कोल्हापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कसबा बावडा येथील एका पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या केली आहे. स्वरूप विष्णू जाधव, वय वर्ष अठ्ठावीस असे या कर्मचाऱ्याचे नाव असून ते पुणे पोलीस दलात कार्यरत होते. घरात लग्नसराईची तयारी सुरू असतानाच कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. समजलेल्या माहितीनुसार स्वरूप जाधव मूळचे कसबा बावड्यातील भगवा चौक मराठा कॉलनीचे रहिवासी होते. त्यांच्या रूममधील खिडकीला टॉवेलच्या साह्याने त्यांनी गळफास घेतला. त्यांनी पुण्यातील स्वारगेट पोलीस लाईनमध्ये आत्महत्या केली आहे. जाधव हे दोन हजार तेवीस मध्ये पुणे पोलीस दलात भरती झाले होते. त्यांचं नुकतंच लग्न ठरलं होतं. दिवाळीनंतर ते लग्न करणार होते. मात्र त्याआधीच ही दुर्घटना घडली. माझं आता लग्न ठरलंय, रजा शिल्लक पाहिजे, दिवाळीनंतर मी लग्न करणार आहे, तुम्ही पण मुली बघा आणि लग्न करा, असे ते मित्रांना नेहमीच सांगायचे, असं त्यांच्या वडिलांनी सांगितलंय. स्वरूप यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. पुणे खडकवासला पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. कुटुंबातील तरुण मुलाने आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतल्याने कुटुंबाला धक्का बसला आहे. स्वरूप यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, आजी असा परिवार आहे. मंगळवारी सकाळी बावडा स्मशानभूमीत त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस दलाच्या वतीने त्यांना मानवंदना देण्यात आली. स्वरूप जाधव यांच्या अंत्यसंस्काराला मित्रपरिवाराने मोठी गर्दी केली होती.